बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील खंडाळा या गावची हायस्कूल शाळा. एकोणावीसशे त्र्याण्णव ते एकोणावीसशे चौऱ्याण्णव ची दहावीची बॅच. बत्तीस वर्षांनी या शाळेमध्ये पुन्हा एकदा एकत्रित जमत मित्र परिवारानं शाळा भरवली. हृदयाच्या नाजूक कप्प्यात साठवलेल्या आठवणी तब्बल बत्तीस वर्षानंतर त्याच ठिकाणी, त्याच गड्यांसोबत, त्याच वातावरणात उलगडल्या गेल्या तर भावना शब्दांच्याही पलीकडच्या ठरतात. असाच काहीसा अनुभव या युवा वर्गाला आला. आठवणीची स्पंदनं तशीच साठवत निरोप घेताना अनेकांना गहिवरून आलं. मित्रमिलाप हा आगळा वेगळा उपक्रम तालुक्यातील खंडाळा येथे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पार पडला. एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव बॅचचे मित्रमैत्रीण तब्बल बत्तीस वर्षांनी गेट टुगेदर कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र आले. इतक्या वर्षांनी सर्वजण एकत्र आल्यावर एक भावनिक वातावरणाचा सोहळा ठरला. खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळा येथे तत्कालीन शिक्षक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पाचवी ते दहावी पर्यंत सर्व शिक्षक यांची भेट झाली. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बालपण सगळं डोळ्यासमोर येत होतं. जुन्या आठवणींना उजाळा दिला. सध्या हयात नाही त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली. अनेकांचा औक्षण करून फुलं उधळून शिक्षकांचं स्वागत केलं. यावेळी विलास त्रिभुवन, अनिल कर्डिले, मोबिन खान, एकनाथ पवार यांनी मनोगतही व्यक्त केली. भूतकाळातील आठवणी ताज्या केल्या. उपस्थित मित्रांचा शाल, श्रीफळानं भेटवस्तू आणि मानपत्र देऊन गौरव केला. दूर दूर गेलेले सर्वजण एकमेकांना भेटत होते, सेल्फी काढत होते. त्यानंतर सगळ्यांनी धमाल मस्ती करत हुरडा पार्टी, डाळबट्टी आणि चमचमीत जेवणावर ताव मारला. या कार्यक्रमाला बाबासाहेब सुदाम, नवनाथ गाडेकर, दिनकर पवार, पुंजहारी मोरे, राजू बागुल, संतोष झालटे, कडू गरुड, कांतीलाल वाघचौरे, दादासाहेब घायवट आणि भिकन शेख यांच्यासह मिलिंद पवार, शिल्पा डावाळकर कुलकर्णी, वंदना बागुल सातदिवे, संगीता बागुल भुजंग आदींची उपस्थिती होती. खरंच अशा पद्धतीच्या भरलेल्या शाळा बालपणीची आठवण केल्याशिवाय, करून दिल्याशिवाय.